मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ. सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून साकार झालेल्या वनाधिपती स्वर्गीय विनायकदादा पाटील अभ्यासिकेचे लोकार्पण. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक, लेखक व पत्रकार श्री उत्तमराव कांबळे यांनी मांडलेले विचार.
आजचा हा क्षण, आजची ही संध्याकाळ इतकी महत्त्वपूर्ण, इतकी आनंददायी आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात राहील अशी आहे, कारण विनायक दादांच्या नावाने सुरू झालेल्या अभ्यासिकेचं उद्घाटन मी माझ्या हस्ते केलेलं आहे. त्यामुळे मी हा क्षण विसरू शकणार नाही. काहींच्या हातामुळे वास्तू मोठ्या होतात, पण माझं इथे वेगळं होणार आहे, त्या वास्तूमुळे मी मोठा होणार आहे. आणि ही संधी मला दिली त्याबद्दल मी सीमाला, महेशला मनापासून धन्यवाद देतो. कारण नाशिकमध्ये आमचा एक जुना कळप होता, त्याला आम्ही निराकार मित्रमंडळ असं नाव दिलं होतं. आणि त्याच्यामध्ये पोपटराव हिरे होते, सुरेश बाबा होते, आपले कमिशनर लेबर कमिशनर गांगुर्डे होते, पंडितराव खैरे होते. सगळ्या पक्षातले, सगळ्या जातीतले, सगळ्या विचारांची मिळून आमची एक शाळा होती. आणि मी वगळता बहुतेक सगळे म्हातारे लोक होते. आणि त्या शाळेमध्ये सीमा अधूनमधून येऊन गेलेली आहे. त्यामुळे जो आमच्या शाळेतून जातो तो नक्कीच मोठा होतो, तो कर्तृत्ववान होतो, त्याला खूप कामं करण्याची संधी मिळते. म्हणून आम्ही सीमाला आमच्या मुलीसारखं तेव्हापासून मानत आलेलो आहोत. आणि आम्ही बाहेरही कौतुकाने सांगतो की जी मुलगी कर्तृत्ववान असेल, कमिटेड असेल, तर ती आमचीच मुलगी असायला पाहिजे आणि तिचं नाव सीमा असायला पाहिजे. आम्ही मोठ्या आनंदाने हे गेले 10 वर्षे, 15 वर्षे सांगत आलेलो आहोत. विनायक दादांच्या विषयी भरभरून आठवणी सांगण्याचं सामर्थ्य इथे प्रत्येकाकडे आहे असं मला वाटतं. पण मी नाशिकमध्ये 89 मध्ये आलो आणि मी पहिल्या ज्या चौघांच्या भेटी घेतल्या संपादक म्हणून काम करण्यापूर्वी, त्यात एक विनायक दादा होते. पहिल्या भेटीतच मी त्यांचा झालो. त्याचं कारण असं की जगण्याची जी सगळी महत्वाची अंग असतात क्षेत्र असतात, पैलू असतात, असं एकही क्षेत्र नाही की जिथे विनायक दादांची सावली पडलेली नाही आणि त्या क्षेत्राची सावली विनायक दादांवर पडलेली नाही असं आपल्याला सांगताच येत नाही. कुणी माझ्या विधानाचा गैरअर्थ घेऊ नये, कारण निवडणुकीचे दिवस आहेत, राजकारणाचे दिवस आहेत आणि त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी मतदार आहे, मी भूमिका घेणारा माणूस आहे, पण त्या विधानाशी संबंध नाही. ती महाराष्ट्र किंवा एखादं राज्य तेव्हा सुसंस्कृत बनतं जेव्हा त्या राज्यामध्ये सुसंस्कृत नेते असतात. असं काही कोणतं राज्य एकाएकी सुसंस्कृत बनत नाही, त्याला बनवावं लागतं ना सुसंस्कृत. त्या राज्याच्या वेगळ्या वेगळ्या गरजांचा विचार करावा लागतो आणि ही परंपरा महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून सुरू होते. मी त्यांच्याबरोबर सुद्धा 10-15 वर्षे काढलेली आहे आणि मी त्यांना जवळून पाहिले, त्यांच्यावर ग्रंथ लिहिलेला आहे की महाराष्ट्र सुसंस्कृत करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, हिची सगळी गणितं त्यांच्याकडे होते. आणि त्यांच्यानंतर डायरेक्ट आपण विनायक दादांच्या पर्यंतच पोहोचतो. मधल्या कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो, कोणी वाईट वाटून घ्यायचं नाही. कोण राजा असेल, कोण मोठा साहेब असेल, कोण छोटा साहेब असेल, पण महाराष्ट्राला सुसंस्कृत घडवण्याची परंपरा जी यशवंतरावांनी दिली ते फक्त विनायक दादांनी टिकवली आहे. कोणतं पण क्षेत्र घ्या ना, तमाशा घ्या, नाटक घ्या, साहित्य घ्या, गाणं घ्या, राजकारण घ्या, इतिहास घ्या, धार्मिक ऐक्य घ्या, विविधता घ्या, हा माणूस रात्रंदिवस हा विरघळत गेलेला आहे. त्यामुळे मला तुम्ही जर असं म्हणाला की विनायक दादा नेमके कुठे सापडतात, सॉरी I don't know म्हणेन. नाही, नेमक्या एकाच ठिकाणी ते सापडणार मला, कारण त्यांचं आयुष्य विरघळत विरघळत गेलं. आणि चांगली गोष्ट म्हणजे ते विरघळत त्या आजच्या अभ्यासिकेमध्ये रूपांतरित झालं. जर कुणाला विनायक दादांचं पाहायचं असेल तरी त्याने अभ्यासिकेमध्ये चक्कर मारून जावे. मला त्यांच्याबरोबर त्यांच्या गाडीत बसून महाराष्ट्र खूप फिरण्याची संधी मिळाली, कारण ते स्वतःच बोलवायचे मला, चल आपण वसईला जाऊ चर्चमध्ये. अरे विनायक दादा चर्चमध्ये नाही, इथे आल्यानंतर मला खूप बरं वाटतं. मग बिशपना भेटणार, फादर दिब्रिटोंना भेटणार, चर्चमध्येच आम्ही मुक्काम करायचो आणि जाताना म्हणायचे की मला एक छोटी जागा द्या, मला वसईकर व्हायचं आहे, मला तुमचाच माणूस आहे. आणि वसईत कोणालाही विचारा आज जाऊन की धर्मनिरपेक्ष माणूस कसा असतो, ते न भीता न दचकता फक्त विनायक दादांचं नाव सांगते.
हे राजकारण सोडा हो, येतं जातं. राजकारण म्हणजे काय संपूर्ण आयुष्य नसतं, तो जगण्याचा एक छोटा भाग असतो आणि त्या भागाच्या पलीकडे जीवन पसरलेलं असतं. ते जीवन ते पकडत होते. तुम्ही सासवडमध्ये अतिशय सामान्य माणसाला सुद्धा विचारा, भाजी विकणाऱ्याला, बांधकाम करणाऱ्याला विनायक दादा माहिती आहे का? तो नीट त्यांच्या घरात पोहोचवतो. माणसं जोडायची कशी, माणसं टिकवायची कशी, आणि नुसतं जोडाजोडी टिकवा टिकवी नाही करायचं, जो आपल्या समोर येतो त्याच्या आयुष्याचा विकास कसा करायचा हे काम विनायक दादा करत होते. त्यांच्याकडे राबणारा माणूस असेल, त्यांच्याकडे राबणारी मोलकरीण असेल किंवा अजून कुणीतरी मुली वळणारा माणूस असेल की त्यांनी मानसिकदृष्ट्या ह्या सगळ्या समाजाला दत्तक घेतलेलं होतं. पालक होते ते. आपल्याकडे जसे पालकमंत्री असतात ना, त्यांचं नाव घ्यायचं काहीच कारण नाही, कारण विनायक दादा वेगळे, ते वेगळे. हे समाजाचे वर्षानुवर्षे पालकमंत्री होते. आणि तुम्ही कोणतंही काम घेऊन जा, हसत मुखाने, चिडचिडा पण नाही. या वेळेला काय बोर्ड वाचलाय का, पाठी वाचली का जनावर, तिथे काय भेटण्याची वेळ आहे का, कधी पण जायचं आहे, कधी पण जायचं आहे आणि कोणता पण विषय घेऊन जायचा आहे. म्हणजे मला वाटतं माझ्या इतका त्रास त्यांना कोणी दिला नसेल, पण माझा त्रास वेगळ्या पद्धतीचा होता. मला मध्येच एखाद्या संताचा अभंग आठवायचं आणि ते कोणी लिहिले हे कळायचं नाही. मी फोन करायचो, दादा हा अभंग कोणाचा, ते पटकन उत्तर द्यायचे. आणि माणूस इतका प्रामाणिक होता की स्वतःला उत्तर दिलं नाही. उत्तमराव, मी आईला थोडं विचारतो आणि 2 मिनिटात तुम्हाला फोन करतो. आईला विचारायचे. हे एक विलक्षण कुटुंब आहे विनायक दादांचं. हे वारकरी संप्रदायामध्ये चोखा महाराजचं असं एकच कुटुंब आहे की जिथे कुटुंबातला प्रत्येकजण अभंग लिहायचा. बरोबर आहे बाबा, नवरा, बायको, मुलगा, सून. आणि हे विनायक दादांचं असं एक विलक्षण कुटुंब आहे की सगळे सदस्य वारकरी संप्रदायाच्या विचाराने प्रेरित होऊन, मानवतेच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारे ते आहेत. अशा माणसाचं नाव अभ्यासिकेला मिळतं. अभ्यासिकेची गरज काय की जगातल्या सगळ्या सुंदर विचारांचा जन्म कोणत्या ना कोणत्या अभ्यासिकेमध्ये झाला. असं नाही झालं अंबानीच्या हॉटेलमध्ये विचारांचा जन्म झाला. जगातली सुंदर कविता कोणत्या तरी अभ्यासिकेमध्ये झालेली आहे. अदानीने बांधलेल्या विमानतळावर कविता जन्माला येत नाही. वामन हे विनायक दादांच्या घरामध्ये किती कविता जन्माला आल्या असतील, किती वेळा एक सदस्य काव्य वाचनाला झाले असते. कवी चांगला दिसला ना, त्याला बोलवायचे, चल तू कविता म्हण, मी ऐकत बसतो. मुळात कविता ऐकण्याची मनस्थितीच आता कोणाची नाहीये. कवीला किती हिरीस पुरीस करतो आणि हे कविता गोळा करायचे, घरी बोलवायचे, गाडी ठेवायचे, प्रवासाला न्यायचे. तू काय लिहितोय मला सांग. मी नावं घेत नाही की जे जाऊन तिथे आशीर्वाद घेऊन आलेले आहेत, पुस्तकाच्यासाठी ब्लर्ब घेऊन आलेले आहेत, प्रतिक्रिया घेऊन आलेले आहेत. अनेक वेळा मला त्यांच्या घरात इतकी पुस्तकं मिळालेली आहेत, म्हणजे मी जर माझ्या लायब्ररीमध्ये तुम्हाला घेऊन गेलो तर 50-50 पुस्तकं त्यांनी मला दिली. नारायण सुर्वे वाचनाने मोठं व्हावं म्हणून घरातली पुस्तकं त्यांनी आम्हाला आणून तिथे दिलेली आहेत. हा समाज झालेला माणूस होता. माणसाचा समाज होणं एका व्यक्तीचा ही खूप अवघड गोष्ट असते. व्यक्ती व्यक्तीच राहतो शेवटपर्यंत. स्वतःचा आधार कार्ड चालवत राहतो, कारण त्याच्या पलीकडे त्याला लायकी मिळवताच येत नाही. हे विदाऊट आधार कार्डवाले होते, हे विदाऊट आयडेंटिटी कार्डवाले होते. ह्यांना कधी वाटलंच नाही बायोडाटा पाठवावा कुठेतरी आणि ओळख द्यावी. आणि इतक्या मोठ्या माणसांच्या बरोबर त्यांचे मैत्रीचे संबंध होते, व्यवहाराचे नव्हते. आणि ते मैत्रीचे होते म्हणून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते टिकलेले आहेत. जसं सुप्रियाचं नाव सांगितलं कोणीतरी, तसं त्यांच्या काकाबरोबर त्यांचे संबंध होते, दुसऱ्या काकाबरोबर संबंध होते. मी अनेकदा त्यांना घेऊन त्यांच्या घरी जायचो, निवांत जेवायचो, गप्पा मारायचो. आणि एक लहान मुलाला एखादी नवीन वस्तू दिल्यानंतर ती दाखवण्याची उत्सुकता मोठ्या माणसाकडे जशी त्या मुलामध्ये असते, तसं आपल्याला काही नवीन मिळालं तर ते जग जाहीर करायचं, ते 10 लोकांना दाखवायचं, त्याच्यावर बोलायचं. हे काम विनायक दादा करत होते. असं गेल्या 15 वर्षात कधी घडलं नाही की त्यांनी नवीन पुस्तक आणलं आणि ते आणलंय हे मला त्यांनी फोन करून सांगितलं नाही, असं कधीही घडलेलं नाहीये.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.